धनगर समाजाला एसटी आरक्षणासाठी दीपक बोराडे यांनी आमरण उपोषण चालू केले आहे. जालना येथे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू असलेल्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. या उपोषणस्थळी जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी भेट देऊन उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्या तब्येतीची विचारपूस केली असून या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेले हे आंदोलन गांभीर्याने घेऊन शासनाने तात्काळ सकारात्मक भूमिका घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. उपोषणकर्ते दीपक बोराडे यांना भेटून खासदार हे जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेऊन माहिती दिली. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची भेट घेऊन आपण मुख्यमंत्री यांच्याशी बोलून हा प्रश्न मार्गी लावावा व धनगर समाजाच्या उपोषण सोडवण्यासाठी वरिष्ठांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवून हे आमरण उपोषण सोडावे अशी देखील मागणी केली आहे. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्यासोबत जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, कल्याण चितळे, प्रकाश चव्हाण, बबलू चौधरी, अजय बनकर, त्र्यंबक पाबळे, कृष्णा पडूळ, लक्ष्मण मसलेकर, श्रीरंग कामटे, राम शिरसाट, सोपान तिरुखे, ज्ञानेश्वर इंगोले, विष्णू पाटील शेजूळ आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.